आज आम्ही गावडोगिरी पंचायतच्या पुढेवणा हा आज आता श्रमधाम कन्स्ट्रटाकडे काम करण्यासाठी आम्ही सगळेजण हा सगळे उपस्थित आसात आमचे मंडळाचे अध्यक्ष सुभाकर आमचे आसात शिस्थाचे सरपंच बाई सचार आज तसेच गावडोगिरीचे श्रीचे पंच बाब गणेश भाऊ आसात अशोक भाऊ आमचे सगळे आसात आणि या सगळ्या म्हणजे ह्या देवस्थानाच्या घरवळीचे सगळे प्रमुख लोक मग जे शेचाळीस लोक माझ्या माहितीनिसा आज लोक आणि अर्थात शेचाळीस लोक एकट्यात येऊन हांगा कर्व्यातले लोक असा ते आपले देव देवस्थान चालवि आणि डिस्टन्स जे साधारणशे एक त्या तीन ही मेन तांची जे घरवळीवे आणि त्या जाग्याचेर एक त्यांचे सार्वजनिक जे घर आसा देवाची जागा आसा ती बांदप अशा प्रकारचा विशय घेतलो आणि ते गावचे घरवळीचे लोक आणि आमचे बलराम चॅरिटेबल फाउंडेशन असा ह्याच्या मदतीन जे असे हे काम करत आमचे ठरले आणि त्यानुसार जे की जवळजवळ दो साधारणतः दोनशे स्क्वेअर मीटर जो आता घालता त्यामुळे आज आज ते काम करे अनेक जे तेच गावातले गवंडे ताणेच जे ज्या तेन या कामाखाती सहयोग दिला आणि थोडासा सपोर्ट जो आम्ही वलनाम कॅरिटेबल आमच्या श्रमदान कंत्रपटीन घेतलो आणि अशा करून एक सुंदर वास्तू पुढे जाऊन आज एक पुढाकार आम्ही पण एक फॉल पुढे घेतले एक फॉल त्या गावच्या लोकांनी पुढे पुढे आले असा आणि अशा तऱ्हे एक काम आज चालू असा सुरुवात सुरवात करण्यासाठी मुद्दाम आज हा आलेलं की आम्ही श्रमधान कंत्रा पंतप्रकण की जुनी जी पद्धत असा गावचे सगळे लोक येऊन काम करा गावचे गाव लोक करा गावातले पण मनीसपण गावातल्या गावांच्या लोकां एकमेकांपव अशा तर जी आमची ट्रायबल कम्युनिटीची एक परंपरा असली आणि ती पर परंपरा परत एकदा पूनर्स्थितीत पर त्राप त्राप स्थापन स्थापन आम्ही प्रयत्न करता आज तोच कन्सेप्ट घेऊन जे असा ही गावचे लोक आणि आमचे श्रमदान वर्यर म्हणजे श्रमदान करून जे कार्यकर्ते आसा ते सगळे आज विशेष करून त्या सगळ्या कामांत पार्टिसिपेट जाती आले असा आणि त्यामुळे मला त्रा� खूप बरं दिसतं की कार्यकर्त्याचे कौतुक करता आणि विशेष करून देवस्थानचे सगळे लोक असतात त्यांचे हा कौतुक करता एक बरं ताने घेतले असा की गावचे जे सामान्य लोक असतात अतिशय सबल नसतात त्यामुळे अशा तऱ्हे जे आम्ही प्रिया आणि ते लोक आले त्यामुळे सुंदर असे कामगाव जातले आणि अशाच कामं वेळ्या काळांचे अन्य जाग्याचे सण करण्यासाठी खरंच गोळगावांच्या लोकांनी सुद्धा एक प्रस्ताव दिलेला की अशा आम्ही सगळे मिळून काम करूया आणि त्यांना मान्यता दिली आणि अशा तऱ्हे पण गावपण गावचे पण गावचे प्रत्येक मनशांना जगोवत आणि एकमेकांधारा हातांत हात घालून जात सबका साथ सबका विकास हा व जो मंत्रा मंत्राच्या हातात काम करतात खूब समाधान जातं बरं दिसतं की ह्या ह्या काम करत एक एक पुण्य एक समाधान जे असं सगळ्यांना मिळतं त्यामुळे हा गावच्या लोकांचे कौतुक करता हा माझ्या सगळे कार्यक्रम वॉरियर असा त्यांचे कौतुक करता हा सेजल गावकर श्रीस्थळ पंचायतीचे सरपंच आज गावगरी वाढारात कुडेवाडा ह्या गावां जे असा आम्ही आयल्ले आम्ही हंगा देवालयाचे श्रम काम जे आम्ही आमचे डॉक्टर रमेश तवडकर सरांनी घेतले असा आणि हा सरकार थँक्यू म्हणतात किंवा अशी खूप अशी घरांची कामं आता आमच्या हंगा चालू असतात काम पळी सरान दिल्ली तो सदांच म्हाल श्रमदा माझे काम करतासना आपल्याकडे एक उमेद येतात कित्याक आताच तेमी ते ते म्हणजे हंगा त्रेचाळीस लोकांचे हे घर असा आणि त्रेचाळीस लोकांक जी आम्ही इल्लीशी जरी मदत करपाक शकली ते आम्ही आमचे भाजी समजतात श्रमदा म्हणजेच लोकांक हेल्प करपाचे कर काम जे आमच्या सरां हा असा आणि जर पावल घालून आम्ही सदांच सराबरोबर असं आणि एक मुद्दम सर सर सरा मुद्दम करून सांगशेच दिसत सर त्यांना जो आता कामचा श्रेय जे असा आपण घेणार सदांच सर कार्यकर्त्यांक उडे दोरता काम जे आता कार्यकर्ते असे म्हणता आणि सरकार थँक्यू म्हणजे सोपता किया हा जत केले केनच उलय नासले पण जेव्हा सर सैनिक असता एक सपोर्टर माझं असं म्हणून सरांनी बारीकशी थाप दिली जेव्हा माझे ऑटोमॅटिक जे उपचारे असा ते येतात सर देव दर करू अशी सरांचे शंभर दोन दो तीन झिरो लावून अशा बऱ्यापैकी काम जाऊ अशा देवाकडे मागतात आणि सगळ्यांक बद्दल देव बरं कर थँक्यू आज आम्ही फुडी वाड्या ह्या घरवईचे श्रमनाम करून आलेले असतात गेली त्या गांवच्या लोकांनी कडेन एक प्रस्ताव दिला की सर आमचे घर आसा हे बांदून घेऊ आणि सरांचे ॲक्सेप्ट केले आणि आज प्रत्यक्षात जे घर दोनशे स्क्वेअरमीटर जे घर असा ते आज घालतात आयज पहिली जे आज आमच्या बैलांक सगळ्यात पहिले जे श्रमधम जे पण जेवण करता स्वतःच्या कृतीचे आज सगळी उमेदी सगळी जीव बैल असतात आणि अशी सरां जी श्रमधम ती ज्या अंत्योदय तत्वांचे जे लोक रावतात तांची घरां जी मेन घेतली असा फाटी आम्ही सरांचा चाळीस घरां बांधून कंप्लीट करून लोकांक जावी दिली असा आणि ह्या वर्ष सरचे हे आसा की शंभर घरां आम्ही पूर्ण करतले ज्या लोकांनी जी बारीक समके ज्या वीस वर्ष जे पी वर्तना ज्या घरा लोकांच्या घर बांदो जायना अशी लोकांनी जे घर आयज बांधून दिडाचे पहिले जाल्यार ह्या शमद मांडार जी घर बांदल्या त्यांची घरांचे ते बरें काम खरंच बरे उमेद आमकांय आणि जें काम करपाक बरी उमेद येता की लोकांची उमेद पळोवन आमकांय आणि बरे उमेद दिसता आणि अशेंच सराक बरे आयुष्य आरोग्य मेळचें लोकांची जी ज्या लोकांक ज्या लोकांचे शक्य आसली घरां तांणी ती पूर्ण करून दिल्ले बद्दल हांव सगळ्यां सगळ्या सगळ्यांच्या वतीन सराचे आभार व्यक्त करता हर बलराम चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या या मार्फत डॉक्टर रमेश तवडकर सरां आपल्या पहिल्या टप्प्यात दोन वर्षां फाटी साधारण चाळीस घरां पुरण केली असाळीस घरां पुरण करताना आमचे मंडळाचे अध्यक्ष आशिल्ले विशाल बाब यांच्या कारकिर्दी सरान मंडळा फूल या बलराम चॅरिटेबल ट्रस्टाच्या मार्फत काम कर घरांनी वाव दिलो आणि आता सरान परत दुसऱ्या टप्प्यात गोयभर पन्नास घरां घेपचं संकल्प केला आणि माझी नियुक्ती मंडळ अध्यक्ष म्हणून जानेवारी महिन्यात झाली आणि त्यांना सांगून सेकंड टप्प्याची पन्नास घरां पुराय जाता आज आम्ही कुड्यावाड्या हांगा जे कर्मे भाव आमचे शेचाळीस शेचाळीस फेमिली आसा त्यांचे मूळ जे हे आसा देवस्थान असा कुड्यावाड्या हांगा त्यांचे जे घर आसा ते आज आम्ही बलराम चॅरिटेबल ट्रस्टाच्या मार्फत डॉक्टर रमेश तवडकरच्या खाला आज आम्ही हे घराचे काम आज हांगा स्लॅब घालवाचं काम चालू असा आणि अभिमान असा की ह्या घराचे पन्नास घर घेतला तिचे पहिलेच जे स्लॅब घालपाचे काम जे आसा हा मंडळ अध्यक्ष जाऊन म्हाका सरान सांगले की सगळ्या मंडळ सांग हंग म्हणून आणि आज आमचे सगळे मंडळाचे पदाधिकारी हंगा उपस्थित असा गणेश बाबू असा आमचं अशोक बाबा असा कितलेशे मंडळ भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते हंगा आमकां सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांक खरेंच सरांच आस्पवून घेतलो पहिली चाळीस घर बांधत असता आसपवून घेतला आणि आताही आस्पवून घेतलो म्हणून आम्ही भारतीय जनता पक्षाच्या वतीन काणकोण मंडळाच्या वतीन सराचे आम्ही आभार व्यक्त करता कारण इतल्याच खातीर की श्रमजाम हा कॉन्सेप्ट कौस, जो आता गेली दोन वर्ष हंगा चालू असा गोयभर आणि हे कॉन्सेप्ट आसतना बलराम चॅरिटेबल ट्रस्ट पुडा, जे आगा फुडार घेता जे लोकांक गरीब गरजुवंत जे घर असा ते बांधपचे हे ट्रस्ट जे असा फुडार घेता आणि हे सुद्धा घर आसतना ह्या शेचाळीस फेमिलीचे लोक जे आ ते सरा सराफुड्या गेले की आमचे घर बचे असं म्हणून आणि सरान एक उतरान हय म्हले आणि आज हे काम जे फ्लॅब स्लॅब इतल्यार इतल्याच असा हे घर पूर्ण येणाऱ्या एक पंधरा वीस दिसां भीत पुराय एक, एक महिनभर पुराय जातले आणि त्यांना हँडओवर करतले सांगाचे म्हणलं जे ह्या पुन्सेप्ट आमचा भारतीय जनता पक्षाचं जो कार्यकर्ता असा पूर्ण आमचे जे हे आम्ही सगळे हातभार लायतले आणि सरचे असे म्हणतात की सरां जरी विचार केला जे आमक सगळ्यांना आसपावन घेतलं म्हणून आम्ही सरचे सगळ्या वतीनं आम्ही देव बरं करू म्हणतात आणि ह्या सगळ्या हायलो जे आम्हाला पहिली जे श्रमधाम कॉन्सेप्ट आशिल् पहिली जे आमच्या गावांनी एकमेकांक आदार कर्ट आशिल् सरांचा चालू केला गावांनी आणि म्हणून आम्ही सरांचेही देव भर करू म्हणतात आणि परत एकदा सगळ्यांना देव भर करू